तर परत एकदा आम्ही घेऊन आलो तुमच्यासमोर आमच्या शेतातला व्लॉग. शेतामध्ये आम्ही निरनिराळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि त्याच्यापैकीच एक झाड म्हणजे पेरूचं. बघा, आहाना ह्या पेरूच्या झाडावरनं छानसा एक पेरू खाण काढणार आहे. समोर दिसणारं आंब्याचं झाड, त्यावरचे आंबे आज आम्ही काढणार आहोत. हे जे मी आंबे काढले आहेत ना, ते थोडेसे आंबटसर आहेत आणि त्याच्यापासून आम्ही सार बनवतो. निसर्गाची कमाल बघा, या छोट्याशा झाडाला किती सारे आंबे आले आहेत आणि एका डहाळीला म्हणजे एका फांदीला बघा किती आंबे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एका फांदीला आठ आंबे आलेले आहेत. किती सुंदर दिसतंय तो घड. पुढे गेल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की एका केळीच्या झाडाला एक छानसं लोंगर तयार झालं होतं, ते आपण आज काढणार आहोत. तुम्हाला वाटत असेल काढताना तर केळीचं झाड मोडतंय, पण लोंगर काढल्यानंतर केळीचा तसा यूज नसतो, त्यामुळे आपण त्याच जागी एक नवीन दुसरी केळ लावत असतो. या आंब्याच्या झाडावर असलेला पिवळसर आंबा किती छान दिसतो नाही? आंब्याच्या झाडावर चढून आंबे काढण्याची मजा काही औरच आहे. हे छानसे तयार आंबे आता मी घरी घेऊन जाणार आहे. समरमध्ये मिळणारी इंडियन बेरी कुणाला माहिती आहे का? म्हणजे करवंद हो. त्याचं छोटंसं झुडूप आमच्या शेतात आम्ही ठेवलेलं आहे. कच्च्या करवंदाचं लोणचं किंवा चटणी केली जाते आणि पिकलेली करवंद, काळी करवंद जी दिसत आहेत ना, ती तशीच आपण खाऊ शकतो. हे शेवग्याचं झाड आणि त्याला शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत. मोरिंगा असंही त्याला म्हटलं जातं. याची लांबी जवळजवळ तीन साडेतीन फूट आहे आणि जवळजवळ आहाना एवढीच ती शेंग दिसते आहे. आम्ही आसामला गेलो होतो ना, तेव्हा आम्ही तिथे पायनॅपल खाल्लं होतं आणि त्याचा वरचा देठ आम्ही फेकून न देता घरी आणला आणि शेतात लावला. बघा किती सुंदर पायनॅपल झालेलं आहे त्याचंच. नेहमीच आम्हाला पायनॅपल म्हणजे अननस खायला मिळतं शेतातून. बघा किती सुंदर दिसतं हे आणि खूप मोठं पण आहे. बघा माझा हात एवढं जवळजवळ झालंच आहे. पप्पांनी खूप साऱ्या पपईचे झाडं लावलेली आहेत. ही रोपं म्हणजे बियाच त्या, त्यांनी रोपं तयार करून एका लाईनीमध्ये छानशी रांग उभी केलेली आहे आणि थोड्याच दिवसात त्याला पपया येतील असं वाटतंय, कारण ऑलरेडी फुलं त्याला आलेली दिसत आहेत.
जेव्हापासनं आहानाने मिनी कुकिंग शो बघितला आहे ना, तेव्हापासनं तिला वाटतंय की मी पण कुकिंग करावं छोट्या छोट्या माझ्या भातुकलीमध्ये. तिची ती कुकिंगची हौस आज आम्ही पूर्ण करणार आहोत. आज ती बनवणार आहे एक स्पेशल आयटम. आपल्या आमच्या शेतातलेच चेरी टोमॅटोज ती काढते तिच्या कुकिंगसाठी. आता आपले टोमॅटोज कलेक्ट केलेले आहेत आहानानी आणि ती आता टोमॅटोज कापणार आहे.
कापून त्याच्यात टाक.
मुलांना जर थोडंसं आपण त्यांच्याप्रमाणे काम करायला दिलं तर नक्कीच त्याचा फायदा त्यांना मोठेपणी होईल असं मला वाटतं. त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स पण बिल्डअप होईल. आहानाने टाकला आहे त्याच्यात मीठ, मसाला, हळद, एवढंच बास. आता छोट्याशा चुलीला तिने आग लावलेली आहे आणि टोमॅटोज ती कुक करत आहे.
Our smoky tomato is ready.
छान नाव दिलं आहे तिने स्मोकी टोमॅटोज आणि खरंच छान झाले होते तिचे.
So tasty.
हे एक छान मस्त असं फ्रूट तुम्हाला दिसणार आहे. ते फळ म्हणजे काजू. काजूचं फळ कुणी खाल्लं आहे का? हे खूप ज्यूसी टेस्टी असतं. थोडं घशाला खवखवतं पण छान लागतं. आणि काजूच्या बीपासनं आपल्याला काजूगर मिळतो. तर ह्या साठवलेल्या काजूच्या बिया होत्या ना, त्याच्यापासनं आपल्याला काजूगर मिळवायचा आहे. म्हणून त्या बिया आम्ही आधी भाजल्या आणि नंतर त्या फोडल्या आणि त्याच्यामधनं मिळाला आपला काजूगर. किती टेस्टी मस्त लागतो तो. अशा प्रकारे जवळजवळ आम्ही सत्तरच्या आसपास काजूच्या बिया जमवल्या होत्या आणि त्याच्यापासनं काजूगर मिळवले. किती छान ना. शेतातल्या ह्या कच्च्या आणि मध्यम पिकलेल्या आंब्यापासनं आपण बनवला छानसा ट्रॅडिशनल मोरंबा. त्याच्यामध्ये आपण दोन्ही प्रकारचे आंबे किसून घेतलेले आहेत, पुरेशी साखर टाकलेली आहे आणि गॅसवर मीडियम फ्लेमच्या गॅसवर चांगला ढवळून घेतलेला आहे. हा मोरंबा बनायला दहा दहा पंधरा मिनटं लागतात. छानपैकी आपण साखर विरघळेपर्यंत तो मिक्स करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हवी असल्यास वेलची पावडर टाकायची आहे, मी पण टाकलेली आहे. आणि मग अशा प्रकारे आपला मोरंबा रेडी होतो. मस्तच, किती छान वास येतोय मोरंब्याचा. बघूया तर टेस्ट करून कसा झालेला आहे. हम्म. हम्म. मस्त, परफेक्ट. असा हा मोरंबा मी बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवते आणि जामऐवजी आहानाला खायला देते.
बस खाली इथे. हा बस आणि हात लाव.